आरोपींना सोडणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. देशमुख कुटुंबियांची मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर माहिती. आता दर आठवड्याला किमान 3 दिवस मुंबईत थांबा. उर्वरित दिवसात मतदारसंघातील कामांचं नियोजन करा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची सर्व मंत्र्यांना सूचना. मी राजीनामा दिलेला नाही. राजीनाम्याच्या चर्चांवर मुंडेंचा पूर्णविराम. काल मुंडेंनी घेतली होती Ajit Pawar आंची भेट. मनपा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती. मनसेच्या बैठकीत पक्षबांधणीवर चर्चा. विविध मुद्द्यांवरही विचार मंथन. कोस्टल रोडचं काम अद्याप अपूर्णच. टनेलमध्ये स्पीड बोटीत बसल्यासारखं वाटतं, आदित्य ठाकरेंची टीका. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही. केंद्रीय निवडणूक आयोगानं विरोधकांचा दावा खोडला. दिल्ली विधानसभेसाठी 5 फेब्रुवारीला मतदान. थरारक पाठलागानंतर नाशकात गांजा तस्कर ताब्यात. गांजा तस्करांकडून पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न. अंधाराचा फायदा घेऊन 4 गांजा तस्कर फरार. 1 एप्रिल पासून राज्यात वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय. HMPVचा महाराष्ट्रातही शिरकाव. नागपुरात 2 मुलांना लागण. दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती.